नमस्कार, pallavis marathi recipe स्वागत आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता पितृपक्ष स्पेशल आज आपण ही tandulachi kheer पाहणार आहोत. अगदी आगळी वेगळी आहे. यामध्ये मिल्क पावडर, मावा, खवा काही वापरण्याची गरज नाही, पण मात्र त्याच्यासारखी टेस्ट येण्यासाठी आपण एक ट्रिक सांगणार आहोत. तर शेवटपर्यंत जरूर व्हिडिओ पहा आणि ही आगळी वेगळी ही tandulachi kheer पहा. चला तर पाहू. त्यासाठी आपण इथे 1 कप तांदूळ वापरलेले आहेत. तांदूळ जर वासाचा असला तर अगदी उत्तम होईल, कारण खिरीलाही वास लागेल, नसेल तरीही चालेल. आता हे तांदूळ अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे, थोडेसे दरदरे बारीक करून घ्यायचे आणि यामध्ये 2 चमचा घालायचा गरा. आता आपण इथे 2 चमचा तूप वापरलेला आहे. यामध्ये हा गरा आणि तांदूळ छान भाजून घ्यायचा. गॅस स्लो ठेवायचा आणि हे तांदूळ छान भाजून घ्यायचे. कलर चेंज होईस तोपर्यंत हे तांदूळ छान भाजून घ्यायचे. पहा, आपल्या तांदळाचा आता कलर बदललेला आहे. अशा प्रकारे हे तांदूळ भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. सर्वप्रथम पाण्यामध्ये हे तांदूळ छान शिजवून घ्यायचे. इथे तुम्ही दूध जरी वापरलं तरी चालेल, मात्र पाण्यामध्ये तांदूळ लवकर शिजतात, त्यामुळे पाणी घाला जेणेकरून खाली लागणार नाही. अशा प्रकारे पहा, सर्वप्रथम आपण हे तांदूळ शिजवून घ्यायचे. आता यामध्ये अर्धी वाटी आपण दूध वापरलेलं आहे. आता ह्या दुधामध्ये पुन्हा हे तांदूळ थोडेसे शिजू द्यायचे. गॅस मात्र स्लो ठेवायचा, नाहीतर आपली kheer खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे स्लो गॅसवरती छान तांदूळ शिजवून घ्यायचा. पहा, अशा प्रकारे घट्ट आपल्यात ही kheer झालेली आहे, तांदूळ छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण सुका मेवा टाकणार आहोत. अगदी तुम्हाला आवडतील ते आणि अवेलेबल असतील ते तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घाला. इथे मी मगजबी आणि मनुके घातलेले आहेत. आणि पुन्हा अर्धी वाटी दूध घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मिल्क पावडर किंवा खवा मावा न वापरता कशी टेस्ट येईल, तर 2 चमचा आपण इथे दुधावरची जी शाय असते ती घालायची. अगदी कमाल टेस्ट लागते खिरीला, जरूर करून पहा. आता आपण 1 वाटी गूळ घेतलेल्याने अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. पाणी न घालता स्लो गॅसवरती हे वितळून घ्यायचं. आता हे जर मिश्रण तुम्ही घातलं ना तर यामध्ये वेलची, सुंठ, जायफळ वापरायची गरज नाही. अगदी साखरेच्या वासाने आपली ही kheer अगदी कमाल लागते. कॅरेमल आपली ही साखर होते, त्यासाठी आपण ही साखर घातलेली आहे आणि पूर्ण हे वितळून घ्यायचं. जर तुम्ही डायरेक्ट ना खिरीमध्ये साखर किंवा गूळ घातला ना की बासुंदीचा फ्लेवर येत नाही, पण मात्र अशा पद्धतीने जर तुम्ही kheer बनवली तर अगदी बासुंदीचा फ्लेवर येतो. आता हे मिश्रण दुधामध्ये घालायचं ह्या आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
अशा प्रकारे तुम्ही साखर जर विरघळून घेतली ना तर वेलची पावडरचीही गरज भासत नाही. अगदी कॅरमल झालेली ही kheer कमाल लागते आणि अगदी बासुंदीचा फ्लेवर आपल्या या खिरीला येतो. या खिरीमध्ये अशा पद्धतीने साखर आणि दुधावरची शाई जरूर घाला. पहा, आपल्या खिरीचा आता कलरही बदललेला आहे, kheer छान शिजलेली आहे. गॅस बंद करायचा आणि शेवटी मात्र त्यावरती एक चमचा तूप घालायला विसरू नका. अशा पद्धतीने जर kheer बनवली ना तर अगदी बोटे चाटून खाल आणि खिरीची मात्र चव अजिबात विसरणार नाही. recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.